राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
सरकार शेतकऱ्यात 22 फेब्रुवारीला बैठकीत केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांची माहिती. कृषी सहाय्यकांसह विविध मुद्द्यावर केंद्र सरकार आणि शेतकरी नेत्यांमध्ये पहिली बैठक शुक्रवारी पार पडली. बाळासाहेबांचा वरदान जनतेला ठरवला. माजी आमदारसह अनेक पदाधिकारी शिवसेनेत. राज्यात शिंदे सेनेने 80 उमेदवार दिले आणि त्यामधील 60 निवडून आले. उद्धव सेनेने 97 उमेदवार दिले, त्यातील फक्त 20 निवडून आले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे वरदान कोण आहे हे जनतेने दाखवून दिले आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं म्हणणं. अनधिकृत शाळेला मान्यता दिली. शालेय शिक्षण विभागाच्या पत्रानंतरही विभागीय उपसंचालक मात्र धिम्म, निर्देशांना केराची टोपली दाखवल्याची चर्चा. शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा. शेतकरी बंधूंनो, आपण तुमच्यासाठी एक WhatsApp group बनविला आहे, त्यामध्ये PM किसानचे पैसे कधी भेटणार, छोटे मोठे अपडेट तुम्हाला शेतकरी संबंधित बातम्या त्यामध्ये भेटतील. WhatsApp group आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लवकरात लवकर जॉईन व्हा छोटे मोठ्या बातम्यांसाठी. शेतकरी कंपन्यांचा शेतीमाल खरेदी आणि निर्यात करण्यात मोठा वाटा. दिवसेंदिवस शेतकरी कंपन्याला शेतीमाल खरेदीसह निर्यातीत मोठा वाटा तयार होत आहे. ही बाब अधिक महत्त्वाची आहे, असे मत आत्मा प्रकल्प संचालक पुरुषोत्तम उन्हाळे यांनी दिले. कोल्हापूर जिल्ह्यातील 753 सहकारी दुग्ध संस्थांनी निवडणुकीसाठी वारंवार मागणी करूनही मतदार याद्या न दिल्यामुळे जिल्ह्यातील 753 दुग्ध संस्थांवर प्राधिकृत अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. सुरत चेन्नई महामार्गाचे काम सुरूच, शेतकरी त्रस्त. सुरत चेन्नई कामासाठी मैदगी तालुका अक्कलकोट येथील 60 शेतकऱ्यांच्या 3 एकर गहू जमिनी ध्वस्त करून सुरू करण्यात आलेले काम सुरूच आहे. नवीन उद्योगांना 51 महिलांकडून प्रारंभ. राज्य सरकारने पर्यटन क्षेत्रात रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आई हे महिला केंद्रित पर्यटन धोरण राबविण्यास सुरुवात केली आहे. ladki bahin योजनेत बदल, लाभार्थ्यांच्या उत्पन्नाबाबत माहितीसाठी प्राप्तिकर विभागाची मदत. मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून गेल्या 7 महिन्यात सुमारे 25,250 कोटीची भाऊबीज वाटल्यानंतर योजनेच्या उधळपट्टीला लगाम घालण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या योजनेचे सामाजिक परीक्षण करताना अन्य विविध योजनेच्या माध्यमातून लाभ घेणाऱ्या तसेच प्राप्तिकर विभागाकडे ज्या कुटुंबाचे 2.5 लाखपेक्षा अधिक उत्पन्न आहे अशा लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्याचा निर्णय सरकारने घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सोलापूर जिल्हा बँक गैरकारभार प्रकरणी सहकार मंत्र्यांना उच्च न्यायालयाचा आदेश. राज्यामध्ये 5,500 रेशन कार्ड रद्द, सहकारी कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बगडा. स्वस्त धान्य योजना ही गरीब आणि अल्प उत्पन्न गटासाठी असताना सहकारी कर्मचाऱ्यांनी तिचा लाभ उठवल्याचे समोर आले आहे. सरकारी नोकरीतील 4,438 दुबार नावे असलेल्या नोंदणीकारांनीही योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले आहे. त्यामुळे एका वर्षात सुमारे 5,500 जणांचे रेशन कार्ड रद्द करण्याची कारवाई करण्यात आली आहे.
दहशतवाद्यांशी संबंधावरून 3 कर्मचारी बडतर्फ. जम्मू काश्मीरमध्ये नायब राज्यपालांची कारवाई. जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांची दहशतवाद्यांशी संबंध असल्याची आरोपावरून जम्मू काश्मीरमधील 3 सहकारी कर्मचाऱ्यांना बडतर्फ करण्याचा आदेश जारी केला आहे. जालना जिल्ह्यामध्ये उन्हाळी बाजरी जोमात, काही ठिकाणी फुलोऱ्यात. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी, आंबेगाव, देळेगव्हाण, अकोला, डोणगाव, टाकळी, दरखेडा, कुंभारझरी आदी परिसरात सध्या उन्हाळी बाजरीचे पीक जोमात आले आहे. यंदा सुरुवातीपासून पावसाचे प्रमाण अधिक असल्यामुळे बाजरीचे पीक हिरवेगार दिसत असून त्यात आता दाणे भरायला सुरुवात झाली आहे. तर काही ठिकाणी बाजरीचे पीक पोटऱ्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील 21 केंद्रावर होणार तूर खरेदी. 22 फेब्रुवारी नंतर नोंदणीची मुदत. हमीभाव खरेदी केंद्रावर रांगा लागून देखील हजारो नोंदणीकृत शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सरासरी दर मिळाला नाही. त्यातच पणन महासंघाने आता तूर खरेदीचे नियोजन केले असून जिल्ह्यातील 21 केंद्रावर ही खरेदी केली जाणार आहे. संत्र्यांची नुकसान भरपाई द्यावी शेतकऱ्यांची मागणी. तिसवा तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपल्या संत्रा पिकाच्या नुकसान भरपाईसाठी तहसील कार्यालयावर धडक देऊन तहसीलदार मयूर कळसे यांना निवेदन दिले. या निवेदनात शेतकऱ्यांनी विविध मागण्या मांडल्या, ज्यात वीज पुरवठा, पीक कर्ज आणि उत्पादनाच्या हमीभावाच्या कमी भावावर लक्ष केंद्रित केले. शेतीमालाचे दर दबावात, कापूस सोयाबीन उत्पादक संकटात. राज्यात कापूस आणि सोयाबीनच्या दरात मोठी घसरण झाली असून शेतकरी अडचणीत सापडले आहेत. हमीभाव केंद्र बंद झाल्याने दर आणखी खाली गेले आहे. सध्या सोयाबीनला 3600 ते 4150 रुपये प्रति क्विंटल तर कापसाला हमीभावापेक्षा कमी दर मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले आहे. तापमानातील तफावत वाढली, उन्हाचा चटका जाणवतोय. राज्यात कमाल तापमान 35 पार असल्याने उन्हाचा चटका धोकादायक ठरत आहे. कमाल तापमानात घट झाल्याने पहाटे गारठा जाणवत असून दुपारच्या वेळी मात्र उकाड्याचे घाम निघत आहे. नांदेडच्या 80 लघु प्रकल्पामध्ये केवळ 45% पाणी शिल्लक. सध्या एकूण 104 प्रकल्पात 417.98 दशलक्ष घन मीटरनुसार 57.14% पाणीसाठा शिल्लक आहे, अशी माहिती नांदेड पाटबंधारे विभागाकडून देण्यात आली आहे. आपले सरकार सेवा केंद्र सेतू संबंधीच्या तक्रारीसाठी QR कोडची सुविधा. सर्वसामान्य नागरिकांना मध्यस्थ व्यक्ती, एजंट याकडून पैशाची मागणी होऊ नये अथवा झाल्यास तात्काळ तक्रार करता यावी यासाठी प्रत्येक आपले सरकार सेवा केंद्र आता सेतू कार्यालयात दर्शनी भागात QR code उपलब्ध करून देण्यात येत आहे. शेतकरी बंधूंनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा. भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.